श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रात्री झोपताना बोला स्वामींचा चमत्कारिक मंत्र, सकाळी दिसेल चमत्कार. सर्वांना नेहमी असे वाटत असते की आपल्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडाव्यात. या जगामध्ये सगळ्याच घटना आपल्या मनाप्रमाणे झाल्या पाहिजेत असे प्रत्येकाला वाटत असते, परंतु असे होत नाही. त्यामुळे माणसाची चिडचिड होत असते, आपल्या मनामध्ये निराशा येते, आपण नकारात्मकतेकडे वळत असतो आणि नेहमी नकारात्मक दृष्टिकोनातून विचार करत असतो. हे सर्व विचार करत असताना आपल्या मनावर त्याचबरोबर शरीरावर सुद्धा त्याचा विपरीत परिणाम होतो व अनेक समस्या उद्भवू लागतात. या सर्व समस्या मुळापासून नष्ट करण्यासाठी आज आम्ही तुम्हाला या स्वामी संदेशामध्ये एक असे तीन मंत्र सांगणार आहोत, ज्या मंत्राच्या जपामुळे तुमची सर्व समस्या नष्ट होऊन सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होतील. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. परंतु एक गोष्ट नेहमी मनामध्ये असू द्या की जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीवर मनापासून विश्वास, श्रद्धा असेल तर ते कार्य अवश्य होते. असेच काही या मंत्राचे आहे. जर तुमची श्रद्धा श्री स्वामी समर्थ यांच्यावर मनापासून असेल तर तुम्हाला या मंत्राचा लाभ नक्कीच होईल. हा मंत्र तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्यावर म्हणायचा आहे. या मंत्राचा जाप केल्याने आपल्या मानसिकतेवर सकारात्मक परिणाम होतो व आपल्या मनासारख्या साऱ्या गोष्टी होऊ लागतात. या मंत्राचा जाप केल्याने तुम्हाला लगेच चमत्कारिक लाभ जाणवेल असा अनेकांचा विश्वास आणि अनुभव आहे. म्हणूनच असा चमत्कारिक मानसिक सुख प्राप्त करणारा हा मंत्र आज आम्ही तुम्हाला या स्वामी संदेशाच्या माध्यमातून सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया त्याबद्दल. हा मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराजाय नमः. ओम श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः.
हे वरील तिन्ही मंत्र तुम्ही सकाळ, रात्री किंवा रात्री झोपण्यापूर्वी व सकाळी उठण्यापूर्वी म्हणायला हवे. या मंत्राचा जाप केल्याने तुमच्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि तुमचे मन आनंदी आणि शांत राहील. तसेच तुम्हाला भविष्यात नवीन दिशा सापडेल आणि हळूहळू सर्व घटना तुमच्या मनाप्रमाणे घडू लागतील. या चमत्कारिक मंत्राच्या शक्तीमुळे तुमच्या मनात एक प्रभावी शक्ती निर्माण होत असते आणि तुमचे मन नेहमी चांगले काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असते. म्हणूनच तुम्ही नेहमी निरोगी राहता व सकारात्मक गोष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून सतत विचार करत राहता. या मंत्रामुळे जर एखादी व्यक्ती तुमचे म्हणणे ऐकत नसेल तर ती व्यक्ती तुमचे वागणे, बोलणे ऐकू लागते. जेव्हा आपण या मंत्राचा उच्चार करत असतो तेव्हा या मंत्राचा उच्चारामुळे आजूबाजूचे वातावरण आल्हाददायक होते आणि या मंत्राचा प्रभाव ऐकणाऱ्या व्यक्तीवर सुद्धा होत असतो. जर तुमची श्रद्धा स्वामी समर्थ यांच्यावर असेल तर या मंत्राचा लाभ अवश्य घ्या आणि जर तुमचा विश्वास नसेल तरीही एकदा अनुभव घ्यायला काय हरकत आहे. या मंत्रामुळे तुमचा शंभर टक्के फायदा होणारच आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र जपाचे फायदे वास्तवामध्ये असतात. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केल्याने आपल्याला मानसिक शांती मिळते आणि दुःखाची कमतरता होते. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केल्याने आपल्याला शारीरिक आरोग्य लाभते आणि अस्थमा, डायबिटीज, हृदयरोग आणि अन्य आजारापासून सुटका होते. श्री स्वामी समर्थ मंत्र जप केल्याने आपल्या जीवनात आनंद आणि सुख मिळते. श्री स्वामी समर्थ मंत्र जप केल्यामुळे आपल्याला संकटापासून मुक्ती मिळते आणि आपल्या जीवनातील समस्या दूर होतात. श्री स्वामी समर्थ मंत्र जप केल्याने आपल्या मनाला शांती मिळते आणि आपण इतर लोकांकडून होणारी निराशा आणि फसवणूक टाळू शकतो. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या विचाराबद्दल सांगायचे झाल्यास त्यांचे विचार अत्यंत सर्वोत्तम आहेत आणि माणसाला आशा आणि उत्साह देतात. श्री स्वामी समर्थ महाराजांचे विचार आपल्या जीवनात आनंद आणि सुख घेऊन आपल्या माणसाला आत्मविश्वास देतात. त्यांचे विचार आपल्या जीवनात उत्तमता, समृद्धी आणि समाधान आणतात. माणसाला आपले जीवन सुखी करायचे असेल तर श्री स्वामी समर्थ मंत्राचा नियमित जाप करावा. जर आपण स्वामींच्या मंत्राचा रोज नियमित जप केला त्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे फायदे मिळतात. मंत्र जाप केल्याने आपल्या शरीरात एक नवीन ऊर्जा संचारते, व्यक्तीला आरोग्य लाभ मिळतो आणि व्यक्ती मानसिक विकारापासून दूर होते. स्वामींच्या मंत्राचा जाप केल्याने आपल्या मनाला आणि मेंदूला शांती मिळते. हे सर्व मंत्राचे सामर्थ्य आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.